नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात साक्षर इंडिया लाईव्ह. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करा, न्यायालयाचे निर्देश. देशात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. तसेच शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करा, असा निर्देश औरंगाबाद खंडपीठाने नव्याने दिले आहेत. 2005 मध्ये उच्च न्यायालयाने शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी निर्देश दिले होते. मात्र 17 वर्ष उलटूनही बळीराजाच्या आत्महत्या थांबल्या नाहीत. यासाठी तातडीची उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, असं मत औरंगाबाद खंडपीठाने व्यक्त केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे तयार करण्यात आलेला एक अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला, ज्यामध्ये शेतमालाला योग्य भाव नसल्यामुळे उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकरी आत्महत्या होत आहेत, असं निष्कर्ष नमूद करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.